नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी आज कोणती रेसिपी आपल्याबरोबर शेअर करते पहा तर मग. आज रेसिपी शेंगदाणा पोळी. शेंगा चटणी सोलापूरची प्रसिद्ध आहे, तसंच त्या भागामध्ये संक्रांतीला शेंगदाणा पोळी बनवतात. शोभाज रेसिपी अँड व्लॉग्स हे माझं दुसरं चॅनल आहे. त्या चॅनलवर मी गुळपोळी ही रेसिपी अपलोड केलेली आहे. छान त्याला रिस्पॉन्स आलेला आहे त्या रेसिपीला. आज world of shobha चॅनलवर मी शेंगदाणा पोळी बनवते आणि तसे पाहिलं ना ही शेंगदाणा पोळी बनवायला अगदी सोपी आहे आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये खायलासुद्धा अगदी उपयुक्त आहे. शेंगदाणा पोळी बनवते मी एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे घेताना निवडून घ्यायचे, एखाद वेळेस एखादा खडा त्यामध्ये असू शकतो म्हणून. पोळीच्या पारीसाठी कणिक मळते. एक कप चाळून घेतलेला मैदा. आता मी एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. गुळाचं प्रमाण त्यामध्ये ॲड होणार आहे. आणखी पाव कप चाळून घेतलेला मैदा, चवीनुसार मीठ, दोन चमचे तेल. मिक्स करते. गुठळ्या राहता कामा नये. थोडं थोडं पाणी ॲड करते. कणिक घट्टसर मळायची आहे. पोळीसाठी कणकेचा डो तयार. थोडंसं तेल लावून कणिक आता झाकून ठेवायची आहे. सैल कणिक मळायची नाही. बाजूला ठेवते कणिक. शेंगदाणे भाजून घेते.
शेंगदाणे पोळी बनवताना व्यवस्थित भाजून घ्यायचे, कारण पोळ्या जास्त प्रमाणामध्ये बनवल्या तर त्या उरतात, एका दिवशी संपत नाहीत. आणखीन टीप आहेत, मी देईनच. शेंगदाणे भाजून होत आलेले आहेत. खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे, म्हणजे पोळ्या जर उरल्या शेंगदाण्याच्या, शेंगाच्या पोळ्या आपण बनवलेल्या उरल्या ना, खराब होत नाहीत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. शेंगदाणे थंड करून शेंगदाण्याची मी सालं काढून घेते. दोन चमचे पांढरे तीळ ऑप्शनल आहे, नको असतील तर स्किप करा. छान टेस्ट येते पोळीमध्ये. तीळ भाजून झालेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये सालं काढून घेतलेले शेंगदाणे घालते. भाजलेले तीळ. आता शेंगदाणे आपण मिक्सरला लावताना पल्स मोडवर फिरवायचे आहेत. हे पहा असं. आता काय करायचं, मी एक कप शेंगदाणे घेतले म्हणून मी पाऊण कप गूळ घेते. आता गुळाचं प्रमाण कमी जास्त एखाद दोन चमचे तुम्ही करू शकता. मी गूळ वापरते. शेंगदाणा पोळी गुळाचा वापर न करता साखरेचा वापर करून इतकी सुंदर आणि अप्रतिम होते शेंगदाणा पोळी. मी घरी बनवल्या आहेत साखरेचा वापर करून. ज्यांना कोणाला गुळाचा वापर करायचा नसेल किंवा गूळ आवडत नसेल तुम्ही साखरेचा वापर करू शकता. पाऊण कप गूळ पल्स मोडवर फिरवून घेते. अशा पद्धतीने मी सारण केलेलं आहे. आता स्वादासाठी अर्धा चमचा वेलची पावडर, पाव चमचा किसलेलं जायफळ एकदा फिरवून घेते मिक्सरला, व्यवस्थित ते मिक्स होईल.
सारण तयार. पहा, असं हवं सारण. सारण बाउलमध्ये काढते. असं व्हायला हवं सारण. हे पहा, सारण अगदीच सैल झालं, पोळी लाटताना तुटण्याची शक्यता असते. माझी स्वतःची एक टीप देते. सारण तयार आहे, पहा तुम्ही, असं आहे. हे मेल्ट केलेलं तूप आहे, फक्त अर्धा चमचा इतकंच तूप मी त्यामध्ये वापरून हे सारण मी हाताने ना मिक्स करते. एक तर सारणाला टेस्टही छान येईल आणि पोळी व्यवस्थित लाटता येईल. व्हेरिएशन असं आहे माझ्या रेसिपीमध्ये, तेच आपल्याला मैत्रिणींना आवडतं. नवीन कोणी बनवणार असाल ना तर ही टीप नक्की वापरा. आता सगळीकडे मी तूप मिक्स करून घेते सारणामध्ये. झाकून ठेवलेली कणिक पुन्हा एकदा मळून घेते. इतका गोळा घेतलेला आहे. लहान मोठ्या आकाराच्या तुम्ही शेंगदाणा पोळी बनवू शकता. थोडासा मैदा लावते, पारी बनवते. कणिक परफेक्ट झालेली आहे. तुम्ही पारी पाहू शकता किती छान झाली आहे पारी. सारण व्यवस्थित भरून घ्यायचं सारण. ही पहा, बंद करायची पारी, वरची कणिक काढून टाकायची. सारण सगळीकडे प्रेस करून घ्यायचं. एकसारखं सारण पसरलं पाहिजे त्या पारीमध्ये. हे पहा असं. थोडासा मैदा लावते, पोळी लाटून घेते.
पाहू शकता तुम्ही कोणत्या साईजमध्ये हवी आहे त्या साईजमध्ये तुम्ही शेंगा पोळी लाटू शकता. आता ही पोळी मी लाटलेली आहे. सारण ज्या पद्धतीने भरलं त्याच पद्धतीने सारण भरून तेलावर थापून सुद्धा ही पोळी खूप छान होते. भाजण्यासाठी शेंगदाणा पोळी तयार. सारण सगळीकडे स्प्रेड झालेलं आहे. तेल स्प्रेड करते, पोळी भाजून घेते. थोडं तेल, पोळी टर्न करते. दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायची आहे पोळी. टम्म फुगलेली शेंगदाणा पोळी पाहू शकता तुम्ही किती छान झालेली आहे ती. आणि आपण या शेंगदाणा पोळी जास्त प्रमाणामध्ये बनवून ठेवू शकतो. घरच्या घरी शेंगदाणा पोळी तयार. शेंगदाणा पोळी तयार आहे. जर आपणही बनवणार असाल, माझी रेसिपी पाहून बनवणार असाल, मी सांगितलेल्या टीप प्लीज फॉलो करा आणि रेसिपी बनवा. मी पोळी बनवली, अजिबात तुटली नाही. सारण कसं भरायचं टीप दिलेले आहेत. आपल्यासुद्धा पोळ्या शेंगदाण्याच्या खूप छान होतील. शेंगदाणा पोळीसोबत मी इथे तुपाची वाटी ठेवलेली आहे. आवडत असेल तर शेंगदाणा पोळीबरोबर आपण खाऊ शकता. अशा मस्त छान अशा ह्या शेंगदाणा पोळ्या. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे बरं. पाहत राहा world of Shobha recipe channel. नमस्कार.